नमस्कार मंडळी, मी रेश्मा तुम्हा सर्वांचं Reshma N P food and व्लॉग्समध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण महिनाभर टिकणारे इन्स्टंट साबुदाण्याचे पापड बनवतोय. हे पापड तुम्ही उपवासाला कधीही बनवू शकता. करायला अगदी सोपे आहे, जेमतेम साहित्यांपासून बनतात. रेसिपी आवडली तर लाईक आणि खूप खूप शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
तर इथे सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे भिजवलेला साबुदाणा. खिचडीसाठी आपण ज्या पद्धतीने साबुदाणा भिजत घालतो तसंच याला सुद्धा भिजवून घ्यायचं आहे. आता इथे रात्रभर भिजवलेला साबुदाणा चालेल किंवा कमीत कमी पाच तास भिजवलेला साबुदाणा सुद्धा इथे आपण घेऊ शकतो. आता याचे योग्य प्रमाण तुम्हाला कळण्यासाठी सांगते. दोन कप भिजवून घेतलेला साबुदाणा मी इथे घेतलाय. यात एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. उपवासाला जिरे जर तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता. सगळ्यात महत्त्वाची काळजी आपल्याला इथे घ्यायची ती म्हणजे यात कमीत कमी बटाट्याचा वापर करायचा आहे, कारण जर बटाट्याचे प्रमाण यात जास्त झालं तर पापड मऊ होऊ शकतात आणि तेलकट सुद्धा. तर अगदी मिश्रणाला छान बाइंडिंग येण्यापुरताच बटाटा यात आपल्याला घालायचा आहे. चला, उकडलेले बटाटे यात छान किसून झालेले आहेत. आता सगळं साहित्य आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, आता इथे सगळं साहित्य आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. मिक्स करून घेतल्यावर सुद्धा याला आणखी तीन ते चार मिनिटं चांगलं मळून घ्यायचंय. याला मळून चांगलं एकजीव करून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने याचा असा छान घट्ट गोळा तयार झाला पाहिजे, सैलसर अजिबात नको. त्याचबरोबर याला मळत असताना तेल वापरण्याची सुद्धा अजिबात गरज नाहीये. तेल न वापरता सुद्धा अगदी व्यवस्थित याचा गोळा मळून तयार होतो. आता अगदी एक छोटासा चमचा तेल याला लावून घ्यायचंय आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीनेच आपल्याला याला मळून घ्यायचंय. भिजत ठेवायची याला अजिबात गरज नाहीये. मळून झालं की लागलीच याचे पापड आपण करून घेऊ शकतो. चला तर मग पापड करण्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आणि त्याला चौकोनी कट करून घेतली. इथे तुम्ही बटर पेपरचा पण वापर करू शकता, पण अगदी नसेलच तर अशी ट्रान्सपरंट पिशवी आपल्या घरात इझिली अवेलेबल असते, तर तुम्ही असा जुगाड करू शकता. चला तर मग मळलेल्या पिठातून एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने याला एका प्लेटने प्रेस करून याचं पातळ असं पापड तयार करून घ्यायचं. पापड जर जाडसर वाटत असेल तर लाटणं घेऊन हलक्या हाताने याला एक दोन वेळा लाटून घ्यायचं, म्हणजे पापड छान पातळ होतील. आता धारदार कडा असलेली वाटी किंवा ग्लासने असा गोलाकार शेप याला देऊन घ्यायचा.
तुम्ही जर घरी खायला करत असाल तर शेप द्यायची याला काहीच गरज नाहीये. पिठाचा छोटासा गोळा घ्या, त्याला प्लेटने प्रेस करा. छान पातळ होत असतील तर त्यावर लाटणं फिरवायची पण गरज नाहीये, डायरेक्ट याला बाजूला काढून घ्या. तर आणखी एक पापड प्रेस करून त्याला गोलाकार कट न करता मी करून दाखवते. या पद्धतीने सुद्धा आपण सगळे पापड बनवून घेऊ शकतो. असं प्रमाण वापरून अगदी तासाभरातच तीस बत्तीस पापड आरामात होतात. ना याला कडक उन्हाची गरज ना सुकवण्याची झंझट, एकदम झटपट रेसिपी आहे आणि चवीला तर खूप भारी लागतात. नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आधी मी इथे चार पापड तयार करून घेतलेत. त्याचबरोबर एका बाजूला कढईमध्ये तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये तेल व्यवस्थित गरम झाले की नाही ते पाहण्यासाठी एक छोटासा साबुदाणा टाकून बघूयात. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवरच पापड आपल्याला आलटून पालटून क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायचे. पापड तेलात सोडल्यानंतर लगेचच त्याला हलवायचं नाही, आधी त्याला थोडंसं क्रिस्प येऊ दे आणि मगच त्याला उलटून घ्यायचं. एकदा जर का पापडला क्रिस्प यायला सुरुवात झाली की मग आलटून पालटून खरपूस रंगावर मंद आचेवरच याला छान तळून घ्यायचं. साबुदाणा चिकट असल्यामुळे तेलात सोडल्यानंतर पापड एकमेकांना चिकटतात, त्याला लगेच वेगळं करायची घाई करायची नाही. आधी पापड क्रिस्पी होऊ दे, मग ते सहज वेगळे करता येतात. त्याचबरोबर जर तुमची कढई मोठी असेल तर एकदमच चार पाच पापड तुम्ही तेलात सोडा, अजून पापड फास्ट होतील. तर बघा, अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पापड छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पापड एकच काय दोन महिने छान टिकतात आणि क्रिस्पी सुद्धा राहतात. हवाबंद डब्यात याला छानपैकी स्टोअर करून ठेवू शकता. लागेल तसं सर्व करा.
सेम असेच उपवासाचे पापड हॉट चिप्स किंवा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. तुम्ही कधी खाल्लेत का मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी बनवा, एन्जॉय करा. आवडली तर खूप खूप शेअर करा, सोबतच लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा. लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.